आज 15 ऑगस्ट, वार गुरुवार, श्रावण पौर्णिमा, शके 1941. आज भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. आजचे दिनविशेष असे आहेत. दिनविशेष क्रमांक 1. प्रसिद्ध साहित्यिक उमाकांत ठोंबरे, चित्रपट अभिनेत्री राखी गुलजार, लोककवी वामनदादा कर्डक आणि रंगभूमी अभिनेते गणपतराव जोशी या सर्वांचा जन्मदिन आहे. दिनविशेष क्रमांक 2. भारतीय गुरु, कवी आणि तत्वज्ञ श्री अरबिंदो यांचा आज जन्मदिन. तसेच फ्रान्सचा सम्राट नेपोलियन बोनापार्ट यांचाही आज जन्मदिन. दिनविशेष क्रमांक 3. आजचा दिवस हा प्रत्येक भारतीय नागरिकासाठी आनंदाचा दिन आहे, कारण आजच्या दिवशी 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला स्वातंत्र्य मिळाले. तब्बल 150 वर्ष सुरू असलेली इंग्रजांची गुलामगिरी संपली. भारतात दिल्ली येथे लाल किल्ल्यावरील युनियन जॅक खाली उतरवून भारताचा तिरंगा ध्वज फडकविला. सर्व भारतीयांना खूप आनंद झाला. भारताला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेक शूरवीर कामे झाले. जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले. आज आपण आनंदात स्वातंत्र्य दिन साजरा करूया आणि आपल्या देशाला स्वच्छ, सुंदर, पवित्र बनवूया. तसेच आपला देश विकसित करणार असा संकल्प मनी बाळगूया. भारत माता की जय. धन्यवाद.